क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त जीएम संस्थेच्या वतीने अभिवादन करण्यात आले.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 198व्या जयंतीनिमित्त जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही सुपर मार्केट येथील महात्मा फुले यांच्या अर्धाकृती पुतळ्यास जीएम संस्थेचे उत्सव अध्यक्ष अझहर शेख, सामाजिक कार्यकर्ते ब्रह्मा निकंबे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कार्याला उजाळा देताना जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड म्हणाले की महात्मा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला. महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांनी मुलींकरता पहिली शाळा पुणे येथील भिडेवाड्यात सुरू केली. महात्मा ज्योतिराव फुले यांनी बालविवाहाला विरोध केला आणि तसंच विधवा पुनर्विवाहाचं समर्थन केलं. अस्पृश्यता नष्ट करण्याकरता वाड्यातील पिण्याच्या पाण्याचा हौद अस्पृश्यांकरता खुला केला असं सांगून महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतीस त्यांनी अभिवादन केलं आणि जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं तमाम भारतीयांना त्यांनी शुभेच्छा दिल्या.
सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला. आज त्यांची 198वी जयंती आहे. आजच्या या त्यांच्या जयंतीच्या दिनानिमित्त मी भारत सरकारला एक विनंती करतो की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना भारतरत्न पदवी प्रदान करावी व महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांचं कार्य भारतालाच नव्हे तर संबंधित देशाला एक प्रेरणा देणारं कार्य आहे. स्त्रियांसाठी पहिली शाळा महात्मा ज्योतिराव फुले यांनी सुरू केली. त्याचप्रमाणे विधवा पुनर्विवाहासाठी त्यांनी चळवळ उभी केली, बालविवाह रोखण्यासाठी त्यांनी चळवळ उभी केली व अस्पृश्यांसाठी आपल्या वाड्यातील पिण्याचा हौद त्यांनी अस्पृश्यांच्यासाठी खुला केला. असे अनेक कार्य महात्मा फुले यांचे आहेत. मी आजच्या त्यांच्या जयंती दिनानिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीस व कृतीस विनम्र अभिवादन करतो. जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने तमाम भारतीयांना शुभेच्छा देतो.
याप्रसंगी जीएम संस्थेचे उत्सव अध्यक्ष अझहर शेख, सामाजिक कार्यकर्ते ब्रह्मा निकंबे, जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बगले, दत्ता शिंदे, यशपाल वाघमारे, महेश बनसोडे, अभि क्षीरसागर, मिलिंद तळभंडारे, यशपाल कांबळे, निहाल क्षीरसागर, अजय कोळेकर, अभिनंदन गायकवाड आदी उपस्थित होते.